बाळूमामांच्या जीवनचरित्राच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मामांचे खूप सारे भक्त होते, पण त्यात काही निष्ठावंत भक्त होते. अशाच एका निष्ठावंत भक्ताची कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग या कथेला सुरुवात.
मामांची प्रसिद्धी दिवसेंदिवस वाढत होती. त्यांची कीर्ती ऐकून भागातील लोक आपापल्या व्यथा सांगण्यासाठी व त्यांवर काय उपाय सांगतात हे पाहण्यासाठी येत असत. त्यातील अनेक भक्त आपल्याला अपत्य नाही म्हणून येत. मामा प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे उपाय सांगत. मामा म्हणत, अरे माझ्या बिराडातील कन्या प्रसाद म्हणून खा, तुला मुलगा होईल. दुसऱ्यास म्हणत, अरे हा भंडारा घेऊन खा. तिसऱ्यास म्हणत, अरे हा गरम कपभर चहा एकाच घुटक्यामध्ये पी. तर चौथ्यास म्हणत, ही बोडी बिडी ओढ, म्हणजेच तुझे काम होईल. तर एखाद्यास म्हणत, अरे ही पुरणपोळी खा. खाऊन झाल्यावर म्हणत, अरे त्या पोळीमध्ये मुलगा आहे बघ. मामांच्या आज्ञेप्रमाणे वागले व त्यांच्यावर विश्वास ठेवला तर भक्तांचे कोणतेही काम होत असे. पण मामांची आज्ञा मोडली तर मात्र काही धडगत नाही. एका प्रसंगी मुलबाळ नाही म्हणून एक दाम्पत्य मामांच्याकडे आले होते. मामांनी सांगितले, अरे या बाईला कन्या वाढा. तर बाई म्हणाली, माझा सोमवार आहे, मी कन्या खात नाही. मामा म्हणाले, बाई तुझं काम झालं, जा आता. नंतर त्या बाईला मुलबाळच झाले नाही. नंतर अशाच एका प्रसंगी एक नवविवाहित जोडपे मामांच्या दर्शनास आले. मामांचे दर्शन घेऊन ते बसले. मामांनी सांगितले, ह्या जोडप्याला कन्यांचा प्रसाद वाढा. ती नववधू म्हणाली, मला कन्या नको नको, आणि असे चार पाच वेळा म्हणाली. त्यावर मामा म्हणाले, तुला कन्या नको म्हणतीस तर मी तुला कन्या कन्याच देणार, असे मामांचे मामांनी उद्गारले व त्या महिलेला पाच कन्याच झाल्या. आणखीन काही भक्तांना मामा स्पष्टपणे सांगायचे, अरे ह्या जन्मात माझ्याजवळ मुलं बाळं मागायची नाहीत, पुढच्या जन्मात बघू. तू माझी सेवा चाकरी करतोस हे खरं आहे, पण बाळू धनगराची सेवा केली आणि मला मुलं झाली नाहीत म्हणून माझ्या नावानं जगात बोंबलत सुटायचं असेल तर माझ्या मला तुझ्या सेवेची गरज नाही. मामांची कीर्ती ऐकून आदमापूरचे इनामदार शंकरराव भोसले हे एकदा बाळूमामांकडे आपला एकुलता एक मुलगा आजारी आहे म्हणून विचारण्यास गेले. जाऊन प्रथम दर्शन घेतले व मामांच्या समोर बसले. कोण, कुठले, काय, का आला चौकशी झाली. मामांनी आपण ओढत असलेली बिडीच इनामदारांना दिली.
त्यांना पहिल्याच झुरक्याला जोरात ठसका लागला. मामांनी टिचकी वाजवली व इनामदारांना गावाकडे जाण्यास सांगितले व म्हणाले, तुमचे काम होत नाही. त्यानंतर इनामदार गावाकडे आले आणि एक दोन दिवसातच त्यांचा एकुलता एक मुलगा वारला. इनामदारांना फार दुःख झाले. अशीच चार पाच वर्षे निघून गेली. दुसऱ्या अपत्याबद्दल इनामदार सारखे मामांना विचारायचे. मामा म्हणायचे, बघू या. याप्रमाणे दिवसामागून दिवस जात होते. एके दिवशी मामांनी विचारले, अरे इनामदार, मी हाक मारीन त्यावेळी हात धरून घरी नेशील काय? इनामदार म्हणाले, घेऊन जाईन मामा घराकडे. काही दिवस असेच निघून गेले. सकाळच्या वेळी मामा मरगुबाईच्या देवळाकडूनच इनामदारांच्या वाड्यासमोर आले. शंकर, शंकर, अरे शंकरराव अशी हाक इनामदारांना इनामदारांच्या पत्नीने ऐकली. ती लगेच स्नानघराकडे धावतच गेली, कारण त्यावेळी शंकरराव आंघोळ करत होते. अहो मामा तुम्हाला हाक मारत आहेत, लवकर चला. इनामदारांनी आंघोळ अर्धीच सोडली. ओल्या उघड्या अंगानेच अंगणात आले. आकासाहेबांनी आरती पेटवली. मालकांच्या सोबत आरती घेऊन अंगणात आल्या. पती पत्नींनी मामांना ओवाळले. मामांचे दर्शन घेतले व हाताला धरून घरात आणले. या घटनेनंतर पुन्हा एके दिवशी मामा येताना इनामदारांना पाहिले. मामा घरात येतात असे समजून घरात कल्पना देण्यासाठी म्हणून गेले. तोपर्यंत मामा सटकले व सुताराच्या मागील दाराने येऊन पाठीमागच्या गल्लीत एका लाकडाच्या ओंडक्यावर बसले. इनामदार चौकशी करत करत तेथे येऊन पोचले. इनामदारांना पाहून मामा म्हणाले, अरे इनामदार, ये इकडे बैस इथं. पुढच्या वर्षापर्यंत जर तुला मुलगा झाला नाही तर बाळ्या धनगर हे नाव जगात सांगणार नाही. या गोष्टीला हे झाड, हा रस्ता आहेच साक्षीला. मामांच्या सांगण्याप्रमाणे एकोणीसशे एकतीस साली इनामदारांना दुसरा मुलगा झाला. त्याचे नाव बाबासाहेब. परत बाबासाहेबांना एकोणीसशे पंच्याहत्तर साली एक मुलगा झाला, तो मामांच्या कृपेनेच. झाडाच्या व रस्त्याच्या साक्षीने तुलगा तुला मुलगा होईल हे सांगणे म्हणजे कोणालाही फसवणूकच वाटेल. परंतु संतांनी वेदांत स्वानुभवाने पचविला असल्याने त्यांचा अर्थ वेदांत जाणणाऱ्यालाच कळणार व त्यातील आनंद भोगता येणार. जगातील पदार्थात जड व चेतन असे दोन मुख्य प्रकार आहेत. चेतनात वनस्पती, सूक्ष्मजीवाणू, जंतू, पशुपक्षी व मानव असे प्रकार आहेत. तरी शास्त्रज्ञांना त्यांची पाच प्रकारे विभागणी करून त्यांच्यात खरोखर अभेद असून त्या सर्वात एकच आत्मचैतन्य पूर्ण भरलेले आहे असे सांगितले आहे. त्याचाच नेहमी अनुभव संतांना येत असतो. म्हणून त्यांना झाड ही चेतना वस्तू व जड खडी मातीचा डांबराचा रस्ता साक्षीसाठी चालतो. पुढे मामांनी इनामदारांकडे रस्त्यालगतच तीन ओपे जमीन अंदाजे दोन एकर मागितली व शंकरराव मल्हारराव भोसले यांनी कसलाही मागचा पुढचा विचार न करता मामांना बक्षीस म्हणून दिली.
तीच जागा बाळूमामांनी आपल्या समाधीसाठी निवडली. त्याच जागेवर बाळूमामांचे समाधी मंदिर आहे. तेथे दररोज हजारो लोक येत असतात. बाळूमामांच्या मंदिरातील घंटा रात्रंदिवस वाजत असते. इनामदारांनी आपली जागा देऊन गावचे भाग्यच उजळून सोडले. गावचे नवीन नाव आदमापूर तर आज क्षेत्र आदमापूर झाले आहे. या जागेचा महिमा गो महिमान गोकुळ केले हो मामानं या ओवीप्रमाणे आदमापूरचे गोकुळ झाले आहे. कैसी कळवळ्याची जाती लाभ विना करीती प्रीती. श्री सद्गुरू बाळूमामांनी सर्वसामान्य जनांचा ओढा भक्तिमार्गाकडे लावणे, सामाजिक समतोल राखणे, अन्यायाला मूठमाती देणे, समाजातील अंधश्रद्धा, रूढी परंपरा यांना काळाच्या गरजेनुसार रीतसरपणे त्यामध्ये बदल घडवून आणण्याचे कार्य केले आहे. आपल्या भक्तातील अंधश्रद्धा, दुष्टपणा व अविचारीपणा शिव्या देऊन धाकाने पश्चातापाने घालवून त्यांना सन्मार्गाला लावणे, तसेच अहिंसा व्रताचे पालन करण्यास शिकवण्याचे काम मामांनी केले आहे. संतांना आपल्या भक्ताची फार काळजी लागून राहिलेली असते. बाळूमामा म्हणत, तू माझ्याकडे येऊ नकोस, मीच तुझ्याकडे येतो. अशा प्रवृत्तीचे बाळूमामा स्वतःच भक्त जिथं असेल तिथं जाऊन भेटून त्यांचे दुःख चिंता दूर करत असत. स्वतः बाळूमामा अहिंसा व्रताचे पालन करून अत्यंत काटोकरपणे करत असत. त्यांनी मुक्या प्राण्यांवर फार प्रेम केले. त्यांनी किड्या मुंग्यालाही कधी आपल्या हयातीत दुखावले नाही. एका जंगलामधून बाळूमामा जात असताना काही वानर मंडळी जमली. ती सर्व मामांच्याकडे पाहत होती. उन्हाळ्याचे दिवस होते. त्यांना पाहून मामांनी अत्यंत काकुळतीने आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे विचारले, अरे बाळांनो, अशा भर उन्हाळ्यात तुमच्या पिण्याच्या पाण्याची सोय काय? यावर त्या प्राण्यांनी भू असा आवाज केला. मामा काय समजायचे ते समजले व निघून गेले. सुरुवातीच्या काळात आप्पाची वाडीला बाळूमामा प्रति अमावास्याला हलसिद्धनाथाच्या भेटीला जात असत. तिथंही बाळूमामांचे अनेक भक्त होते. असाच मामांचा भक्त संतू आप्पा शिंगाडी हा मामांना पतिपरमेश्वरच समजत होता. मामांना आपल्या घरी बोलवून घेऊन जायचा. आपल्या हातून होईल तेवढी यथासांग मामांची सेवा अत्यंत श्रद्धापूर्वक करायचा. मामाही आपल्या भक्तावर खुश होते. शिंगाडी दाम्पत्य खाऊन पिऊन सुखी होते. लग्न होऊन सात आठ वर्ष झाली, पण मुलबाळ काही नव्हते. हे एकच दुःख त्या पती पत्नीला होते. त्यांनी अनेक ठिकाणी देव विचारणे, पंचांग, भविष्य विचारणे असे अनेक उपाय केले. ते मार्ग शोधत होते. एकाने त्यांना सांगितले की तुमच्या परड्यात करेवा करावा म्हणजे तुम्हाला मूल निश्चित होईल. त्यासाठी एक गाभण मेंढी आणून कापा व तिच्या पोटातील पिलाला करेवा समोर पुरून टाका. हा कार्यक्रम भर अमावास्येच्या रात्री करा.
मुलबाळ होण्यासाठी व्याकुळ झालेल्या शिंगाडे यांनी एका अमावास्येच्या अगोदर करेवाचा सर्व बाजार म्हणजे गाभण मेंढी, काळे लुगडे, खण, लिंबू, नारळ व इतर साहित्याची जमवाजमव केली. सर्व सगे सोयरे, भाऊबंद, पै पाहुणे सर्वांना जमविले होते. घरात एकच धावपळ चालली होती. संध्याकाळचा कार्यक्रम मोठा होणार होता आणि अचानक बाळूमामांनी त्या अमावास्येच्या दिवशी शिंगाडे यांच्या घरात पाऊल ठेवले. मामा शिंगाडी. मामा म्हणाले, शिंगाडी कुठं आहे? सर्वजण मामांच्याकडे पाहत गप्पच बसले. कोणी काही बोलत नव्हते. शिंगाडी घरात नव्हते. पुन्हा मामांनी उद्गारले, अरे तुमची काय तोंड कोणी शिवली आहेत काय? सर्वजण शांतच होते. इतक्यात परड्यात बांधलेल्या मेंढीचा तीन चार वेळा ब्या ब्या असा आवाज मामांनी ऐकला. तोच शिंगाडी तेथे येऊन हजर झाले. त्यांनी मामांना साष्टांग नमस्कार करून मामांनी विचारले, शिंगाडी, परसातून मेंढीचा आवाज येतोय, ती का ओरडत आहे? तिला चारा पाणी दिलास की नाही? शिंगाडी गप्पच मामांच्या जवळ बसले होते. कारण आज मामा यायला नको होते, पण आलेत. आता करायचं काय आणि काय सांगायचं हेच त्यांना सुचत नव्हतं. शेवटी एकाने धाडस करून मामांना सर्व हकीकत सांगितली. मामा म्हणाले, अरे शिंगाडी, या मुक्या प्राण्याला बळी देऊन तुला मुलबाळ होणार आहे काय? तू अकारण एखाद्याचा जीव घेऊ नकोस. शिंगाडी उठले व मामांचे पाय धरून म्हणाले, मामा, करेवा करण्याचा माझा एकच उद्देश म्हणजे घरात वंशाचा दिवा लागावा. त्यावेळी शिंगाडी यांचे दोन्ही डोळे भरून आले होते. त्यांनी मामांना हा कार्यक्रम रद्द करतो म्हणून सांगितले व चुकीची क्षमा मागितली. शिंगाडींना मामांच्या रागाची कल्पना होती. त्यांना मुक्या प्राण्यांवर अन्याय केलेला अजिबात खपत नसे. असे करणाऱ्याला मामा तत्काळ शासन करीत. मामांनी सकाळी शिंगाडी यांना बोलवून घेतले व आपल्या बकऱ्याकडे जाताना शिंगाडी बरोबर बोलत बोलत गावच्या बाहेर आले. गावच्या बाहेर पश्चिमेला एक आंब्याचे झाड होते. त्या झाडाकडे हात करून मामा म्हणाले, अरे शिंगाडे, तुला एकच काय पाच मुलगे होणार आहेत. पुढच्या वर्षी तुझ्या घरी पाळणा हलेल, या झाडाच्या साक्षीने तुला सांगतो. पुढे मामांच्या कृपेने त्याला पाच मुलगे झाले. या प्रकारानंतर आप्पाचीवाडी गावातील मुक्या प्राण्यांना बळी देण्याचा प्रकार सर्वांनीच बंद केला. एका प्रसंगी मामांनी शिंगाडेंना सुद्धा सांगितले, अरे मी मेल्यानंतर सुद्धा चाळीस वर्ष तुझ्या घराची राखण करीन. मामांनी त्यावेळी दिलेल्या आशीर्वादाची प्रचिती आज शिंगाडे यांच्या मुलाबाळांना व नातवंडांना सुद्धा आली आहे. आज शिंगाडी यांचे कुटुंब सुखी व समृद्ध आहे. दरवर्षी हलसिद्धनाथाच्या यात्रेच्या वेळचा मामांचा प्रसाद त्यांच्याच घरी होतो. प्रत्येक अमावस्येला पंढरपूरहून चंद्रभागेचे पाणी आणून हलसिद्धनाथाला घालण्याचे काम ते करतात. प्रत्येक महिन्याच्या या वारीचा खर्च बाळूमामांच्या संस्थेकडून पुरवला जातो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला बाळूमामांच्या नावाने चांग भलं.